नमस्कार मित्रांनो, संघर्षयोद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांनी तातडीने प्रेस कॉन्फरन्स घेतली आणि सर्व मीडियांसमोर एक बातमी जाहीर केली, ती म्हणजे कोणाला पाडायचं आणि कोणाला निवडून आणायचं आणि मी स्वतः मतदान कोणाला करणार, जिंकून आणण्यासाठी नाही तर मी पाडण्यासाठी जाणार, अशी बातमी त्यांनी डिक्लेअर केली आणि सर्व महाराष्ट्राला, महाराष्ट्रातील मराठा समाजाला त्यांनी आवाहन केलं की एका रात्रीमध्ये सर्वत्र ही बातमी माझी पोहोचवा आणि सर्वांनी उद्या सकाळी मी सांगितलेला निरोपाप्रमाणे काम करा. आणि त्यांचा निरोप काय आहे आणि त्यांनी मराठा समाजाला आदेश काय दिला आणि स्वतःबद्दल त्यांनी काय सांगितलं ते अवघ्या एक मिनिटात पाहू. News Tadka Fhadki चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन घंटीला प्रेस करा. तर जरांगे पाटलांनी मराठा समाजाला एक गुपित आदेश दिला आणि त्यांनी स्वतःही सांगितलं की मी उद्याच्याला मतदान कोणाला करणार, त्यानुसार तुम्ही सर्वांनी ठरवा की आपल्याला मतदान कोणाला करायचं आहे. मी ज्याला केलं त्याच्यावरून तुम्ही समजून घ्या, असा गुपित इशारा पाटलांनी मराठा बांधवांना दिला. तर त्यांनी असं डिक्लेअर केलं की उद्या सकाळी मतदानाला जाताना डोळे झाका आणि शांततेने विचार करा आणि आपल्या मुलाबाळांना फोन करा आणि त्यांना फोन करून विचारा की मी मतदान करायला निघालोय, मतदान कोणाला करू. त्यांचं चित्र आठवा, त्यांचं शिक्षण आठवा, त्यांची क्वालिटी, त्यांचं आयुष्य सर्व काही 2 मिनटं डोळे झाकून डोळ्यासमोर आणा आणि नंतरच घराच्या बाहेर मतदानाला पाऊल टाका. मतदानाला गेल्यानंतर तुमच्या समोर बटन दाबत असताना तुमच्या लेकरांचं भविष्य समोर आणा आणि 14 महिन्यापासून ज्यांनी त्रास दिला ते समोर आणा आणि आपल्याला आरक्षणासाठी फायद्याचं काय ठरेल हे चित्र समोर आणा आणि मतदान करा, असा जरांगे पाटलांनी मराठा बांधवांना आदेश दिला. आता यावरून मराठा बांधवांनी समजून घेतलं आहे. असं जरांगे पाटील म्हणतात की माझ्या समाजाला माझे वाक्य समजतात, ते तातडीने लगेच निर्णय घेतील असा मला विश्वास आहे, असं जरांगे पाटलांनी स्पष्ट सांगितलं. तर नक्की मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं आणि त्यांचा आदेश कोणाला समजला नक्की कमेंटमध्ये सांगा. धन्यवाद.